सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. R N Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at rupees one fifty per square feet. Plot feature: M S E B electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, nine one eight four four six nine five five six eight three, nine one nine two two six nine seven three nine six zero. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad चार एक शून्य दोन शून्य एक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्ष पदाधिकारी आणि शिवसैनिकांचा मेळावा खालापूर इथं मंगळवारी संध्याकाळी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत खालापूर तालुक्यात शिवसेनेचे निवडून आलेले तेरा सरपंच, पंधरा उपसरपंच आणि शंभरच्या वर सदस्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते अनंत गीते, उपनेते नितीन बानगुडे पाटील प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना रायगड मावळची जबाबदारी मी मागून घेतली आहे. या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आणि नऊ विधानसभेच्या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकवणारच, असा दावा माजी मंत्री अनंत गीते यांनी केलाय. तसंच शिवसेना कधीही संपत नाही तर भलाभलांना संपवत असते, हे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात पक्ष सोडून गेलेल्यांना उद्देशून सांगितलं. यावेळी शिवसेना नेत्या सुवर्णा वाळूज, जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार मनोहर भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कोकण पदवीधर मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार किशोर जैन यांनीही मार्गदर्शन केलं. याप्रसंगी खोपोलीचे माजी नगरसेवक नितीन मोरे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील मोठ्या प्रमाणावर तरुणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यांचं स्वागत अनंत गीते यांनी केलं. सभेचे प्रास्ताविक तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी केलं. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी खालापूर तालुका आणि खोपोली शहर शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली.
रायगड जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या रायगड जिल्ह्यातल्या सात विधानसभा मतदारसंघ ह्यावेळेला शंभर टक्के विश्वास माझ्या मनात आहे की इंडिया आघाडीच्या वतीनं या रायगड जिल्ह्यातले सातीच्या साती आमदार हे इंडिया आघाडीचे निवडून येतील आणि त्याकरता पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण रायगड जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर माझा लोकसभा मतदारसंघ यातले रत्नागिरीचे दोन विधानसभा मतदारसंघ आणि म्हणून संपूर्ण या नऊ विधानसभा मतदारसंघाचा माझा दौरा सुरू आहे. तालुका निहाय हे दौरे मी करतो आहे, कार्यकर्त्यांचे मेळावे आयोजित करतो आहे, जाहीर मेळावेसुद्धा होत आहेत, पदाधिकाऱ्यांबरोबर बैठका होत आहेत आणि संपूर्ण वातावरण हे शिवसेनामय आज संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. लोकसभेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो, जेव्हा निवडणूक लागेल त्या निवडणुकीमध्ये लोकसभेवर सुद्धा आणि विधानसभेवर सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शिवसेनेचा भगवा हा डौलानं फडकेल हा विश्वास माझ्या मनात आहे. मला कुणाच्या काही बोलण्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे, किंबहुना मी असं कुणाला उत्तर देण्यायोग्य मानतही नाही आहे, त्याची दखलही मी घेत नाही. मावळ लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा शिवसेना प्रमुखांना मानणारा आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं हे जे मावळचे रायगड जिल्ह्यातले तीन विधानसभा मतदारसंघ आहेत, उरण, पनवेल आणि कर्जत खालापूर, मी आज तुम्हाला जाहीर करतोय की या तीन विधानसभा मतदारसंघातूनच आम्ही किमान दीड लाखाचं मताधिक्य देऊ. बाकी पुण्यातले तीन विधानसभा मतदारसंघ आहे, हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे. उमेदवार उद्धवसाहेब जाहीर करतील, पण जो उमेदवार देतील तो उमेदवार भरघोस मताने विजयी होईल.
साहेब, आणि कोण असणार संभाव्य?
तर यावर आता नाही नाही शक्यतो हा उमेदवार हा पुणे जिल्ह्यातलाच असावा या मताचा मी स्वतः आहे, माझं मत आहे, व्यक्तिगत मत आहे. किंबहुना पक्षप्रमुखांचं देखील हेच मत असावं. उमेदवार हा महत्त्वाचा नाही आहे, ज्याला पक्षप्रमुख उमेदवार देतील तो पुढचा मावळचा आमचा खासदार असेल. तर खरं म्हणजे ही दुर्बुद्धी आहे. म्हणजे ज्या तऱ्हेनं भारतीय जनता पक्ष आज संपूर्ण देशामध्ये राजकारण करू पाहते आहे, किंबहुना प्रत्येक ठिकाणी लोकशाहीची पायमल्ली केली जाते, किंबहुना लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, आणि मग हळूहळू हुकुमशाही रुजवायचा प्रयत्न होतो की काय, असं चित्र आज दुर्दैवानं उभं राहिलंय. आणि त्या घटनेला बळ देणारं किंवा ती हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल, या वाटचालीला शिक्कामोर्तब करणारं अशी ही कारवाई आहे. आणि म्हणून देशातली जनता हे कदापि सहन करणार नाही. या देशातल्या जनतेनं आणि या देशातल्या हुतात्म्यांनी या देशाला जे स्वातंत्र्य मिळवून दिले ब्रिटिशांच्या विरोधात, ते हुकुमशाहीकरता दिलेलं नाही. जगातली एक नंबरची लोकशाही म्हणून ओळखला जाणारा हा देश हा आजही लोकशाही राष्ट्र आहे आणि उद्यासुद्धा लोकशाही राष्ट्र राहील. आणि ही लोकशाही टिकवण्याकरता पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांनी आज रणशिंग फुंकलेला आहे. नाही, मला याच्याबद्दल काही आवाहन करायचं नाही. सरकार आहे, सरकारने आपली भूमिका बजवायची आहे, परंतु सर्वसामान्य जनतेचा अपमान होईल किंवा या देशाला, या देशातल्या नागरिकांचा अपमान होईल अशा प्रकारची कुठलीही कृती ही किमान सरकारने तरी करू नये. राष्ट्राचा अपमान होईल अशी कुठलीही कृती किमान सरकारने तरी करू नये, कारण सरकार हे राष्ट्राचं प्रतिनिधित्व करतंय, या देशाचं प्रतिनिधित्व करतंय, स्वतंत्र हिंदुस्थानाचं प्रतिनिधित्व करतंय. त्याने राष्ट्राचा अपमान होईल अशी कुठलीही कृती सरकारनं करू नये, केवळ पक्षीय स्वार्थाकरिता. नाही, नितीन सावंत हे इच्छुक उमेदवार आहेत. सुदैवानं यावेळेला दुसरा इच्छुक कुणी नाही आहे, परंतु हा जो निर्णय आहे हा संघटनात्मक निर्णय आहे. आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ती घोषणा करतील, परंतु नितीन सावंत इच्छुक उमेदवार आहेत. नाही, खरं म्हणजे भुजबळ यांना राजकीय स्वार्थापलीकडे त्यांना काही दिसत नाही आहे. ते एक संधूसाधू राजकारणी आहेत आणि म्हणून केवळ राजकारणातले हित पाहण्याकरता ते हे सगळे वक्तव्य करतायत आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये तेढ निर्माण करायचं आहे, वातावरण दूषित करायचं आहे, किंबहुना या विषयावरून एखादा दंगा झाला तरी त्यांना कदाचित हवा असेल असं एकंदरीत त्यांच्या वक्तव्यावरून वाटतंय. पण हे दुर्दैवी आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. माझी लढाईच कोणाची होणार नाही, मी एकतर्फी ही लढाई जिंकणार आहे.